बातमी रायगडच्या स्थानिक राजकारणातून. थ्री इडियट लोकांना शिंदेंनी समजून सांगावं असं राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी मागणी केलेली आहे. रायगडमधील हे थ्री इडियट आहेत, तीन आमदारांना त्यांनी हे वक्तव्य केलं. तर सुनील तटकरे यांना आव्हान कोणी देऊ नये असं सुद्धा राष्ट्रवादीचे प्रवक्ता सूरज चव्हाण यांनी म्हटलंय.
शिंदे साहेब, या थ्री इडियट्सना आवरा. हे ज्या पद्धतीची भाषा बोलायला लागलेत त्यांना आम्हाला जशास तसं उत्तर द्यावं लागेल, कारण ही रायगडची संस्कृती नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती भूमी आहे आणि त्या भूमीतून अशा पद्धतीचे शब्दप्रयोग होणं हे महाराष्ट्रासाठी दुर्दैव आहे. शिंदे साहेबाला विनंती आहे की तुमच्या या तिघामुळं दोस्तीमध्ये कुस्ती होऊ नये याची काळजी महायुतीचा घटक पक्ष म्हणून शिवसेनेने घ्यावी. आमच्या नेत्यावर जर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली तर जशास तसं उत्तर हे राष्ट्रवादी Congress पक्षाकडनं त्यांना दिलं जाईल. मला वाटतंय अशा धमक्या देण्यापेक्षा त्यांनी दाखवावं, परंतु भरत गोगावले किंवा शिवसेनेचे जे काही होते ते गुवाहाटीमध्ये टेबलावरचा डान्सच नाही तर आतमधले सुद्धा व्हिडिओ बाहेर येतील. त्यांनी चॅलेंज करण्याच्या नादामध्ये उघडं पडू नये. जो गमछा काखेत घालतात तो गमछा तोंडावर घेऊन पळून जायची वेळ गोगावल्यावर येऊ नये, त्याची काळजी त्यांनी घ्यावी. उगाच ओपन चॅलेंज करण्याच्या नादात आपलं पितळ उघडं पाडून गोगावलेने घेऊ नये.